नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत बारामती कृषी प्रदर्शनामध्ये. तर मित्रांनो, आपल्या शेतामध्ये पाण्याचं नियोजन किंवा रोगांचे किड्यांचं नियोजन, प- वातावरणाचा अंदाज पाहण्यासाठी हायलोक कंपनीचं वेदर स्टेशन याबद्दल माहिती पाहणार आहोत.
नमस्ते. जसं आता आपल्याकडं मेजर अडचण आहे की पाणी केव्हा द्यायचं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वापसा कंडिशननं पाणी द्यावं, पण नेमका वापसा म्हणजे काय? जमिनीच्या कणा मातीच्या दोन कणामध्ये पन्नास टक्के पाणी आणि पन्नास टक्के पाण्याची वाफ ही जोपर्यंत अवस्था तयार होत नाही तोपर्यंत कुठलंही झाड न्यूट्रिशन अपटेक करत नाही. आपल्याकडं पाणी, इलेक्ट्रिसिटी याचं रिलेशन लागतं. इलेक्ट्रिसिटीचं बरंच लोडशेडिंग असल्यामुळं कमी वेळात पाणी देणं गरजेचं आहे. अशा वेळेला योग्य वेळेला पाणी कधी द्यायचं त्यासाठीच ही यंत्रणा आहे. या यंत्रणेमध्ये जमिनीखाली जे सेन्सर आहेत हे सेन्सर रूटझोनमध्ये मुळांवरती पडणारा ताण हा दाखवतात आणि त्या ताणानुसार आपल्या मोबाईलवरती ॲपमध्ये हिरवा पट्टा याचा अर्थ पुरेसं पाणी, पिवळा पट्टा म्हणजे प्लॉटला वापस्यामध्ये आहे, पाण्याची गरज आहे, अशा प्रकारचे रिडिंग येतात. त्यामुळं योग्य वेळेला पाणी दिल्यामुळं एरोबिक कंडिशन म्हणजे मुळा ह्या सक्षमपणे कार्यरत राहतात आणि न्यूट्रिशन अपटेक दिलेल्या खतांचं खूप चांगलं होतं. त्याचप्रमाणे हवेचं तापमान, हवेची आर्द्रता, सूर्यप्रकाश किती मिळाला, पाणी किती भिजली, ह्या वातावरणानुसार सध्या कुठल्या रोगाला आणि किडीला वातावरण पोषक आहे ही माहिती मोबाईलला आपल्याला आधीच कळते. कुठलाही रोग हा अचानक येत नसतो, त्या रोगाचं पहिल्यांदा वातावरण होत असतं. आपण जो बघतो तो रोगाचा परिणाम असतो. त्यामुळं प्रिव्हेंटिव्ह स्प्रे आपण चांगल्या प्रकारे देऊन रोग येण्याआधीच त्या पिकाचं आपण संरक्षण करू शकतो. त्याचप्रमाणे वाऱ्याची दिशा, वेग, किती पाऊस पडला, साधारण पंधरा दिवसाची परिस्थिती काय असणार आहे पावसाची, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या माध्यमातून समजतात. त्याचप्रमाणे पिकाला लागणारे खतं ते कोणत्या कुठल्या टप्प्याटप्प्यात दिली पाहिजेत त्यासाठी सुद्धा ही यंत्रणा सक्षमपणे आपल्या मोबाईलच्या माध्यमातून क्लिअर सांगते. त्यामुळे आपण जवळजवळ चाळीस टक्क्यापर्यंत पाणी बचत, तीस टक्क्यापर्यंत खतांची बचत आणि वीस टक्क्यापर्यंत गरज नसलेल्या औषध स्प्रे बचत ही करून सक्षमपणे शेती आपण करू शकतो. धन्यवाद. मेन स्टेशन जे आहे यामध्ये इरिगेशनचा पार्ट आणि वरचा पार्ट वेदरचा मिळून सत्तेचाळीस हजार पाचशे ह्या युनिटची किंमत आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काही शेतकऱ्यांना वाटलं की आपल्याला फक्त पाणी नियोजन करायचं आहे त्यासाठी आमचं हे फायलोचं न्यूरो म्हणून युनिट लॉन्च केलेलं आहे. ह्याच्यामध्ये देखील मातीचं दोन लेवलचं सॉईल मॉइश्चर आणि मातीचं तापमान आणि त्या पिकाचं पाणी नियोजन शंभर टक्के कळतं. ह्याच्यामध्ये इनबिल्ट बॅटरी आहे जी सहा महिने चालते. एक्स्ट्रा बॅटरी आणि चार्जर तुम्हाला दिलेला आहे, त्याचा वापर करून करू शकता. आणि ह्या युनिटची किंमत ही बावीस हजार पाचशे आहे. हां, ह्याचं फायलोचं ॲप्लिकेशन असतं. हा डाटा आमच्या सर्व्हरच्या माध्यमातून युजरच्या मोबाईलला दर पंचेचाळीस मिनिटाला येत राहतो. त्यामुळं चोवीस तास आपल्या प्लॉटचं मॉनिटरिंग हे आपल्या मोबाईलमध्ये येतं आणि सक्षम निर्णय आपण योग्य प्रकारे घेऊ शकतो.
आपलं शेत पाण्याला आलं की
एक्झॅक्टली, आपल्याला जुळाला आतापर्यंत सगळ्यांनी सांगितलं की पाणी वापशानं जावं, पण वापसा हा लोकांना डोळ्यांना कळत नाही आहे. आज फार्म प्रॅक्टिस बदलल्या, ट्रॅक्टरसारखे आपण वापरतो आहे, त्याच्यामुळं जमिनीला भेगा पडणं हा प्रकार राहत नाही. त्याच्यामुळं आपल्याला अंदाजे पाणी आज तसं उन्हाळ्यामध्ये आपण जेवढं पाणी पितो तेवढं थंडीमध्ये पिऊ शकत नाही. आणि पिकांच्या बाबतीत मात्र आपण शेड्यूल लावले, दोन दिवसातनं एकदा अर्धा तास, तासभर. मुळात पाणी डिमांड झाडाची का असते की इव्हापो ट्रान्समिशनमधनं झाडानं पाण्याचा किती लॉस केला आहे तेवढी डिमांड ही पूर्ण व्हायला पाहिजे. ढगाळ वातावरण असेल तर दोन दिवस पाणी पुढं जातं, कडक ऊन असेल तर एक दिवस पाणी आत येईल. म्हणजेच काय, जसा मुळांवरती ताण पडला आहे तो सेम ताण हा हा सेन्सरवरती पडतो. त्याच्यामुळं नेमकी परिस्थिती समजल्यामुळं, योग्य वेळेला इरिगेशन गेल्यामुळं न्यूट्रिशन अपटेक जो म्हणतो आपण, घातलं जेवढं अन्न झाडांना ते चांगल्या प्रकारे अपटेक करायची परिस्थिती झाडामध्ये तयार होते आणि पर्यायानं आपला खर्च वाचतो.
या मशीनची काय किंमत?
ह्याची किंमत बावीस हजार पाचशे. राईट, धन्यवाद सर, thank you.